मित्रांनो, आधारभूत किंमत धान खरेदी योजनाच्या नोंदणी संदर्भात आणि शेतकऱ्यांना नेमकं धान बोनस कधी जाहीर केलं जाऊ शकतं याच्या संदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला कोणी जास्त लाईक करत नाही, कारण आपण खरी माहिती देतो आणि खरी माहिती शेतकऱ्यांना असेल कोणालाच आवडत नाही. जर तुम्हाला सांगितलं की बुवा आज पैसे जमा होणार, उद्या पैसे जमा होणार, पण ती खोटी माहिती देऊन काही उपयोग नाही. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून योग्य आणि खरी तीच माहिती आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. मित्रांनो, आधारभूत किंमत धान खरेदी योजनाच्या नोंदणी संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून तारीख वाढवून देण्यात आलेली होती. ती पहिले 15 जानेवारी होती, आता त्याची तारीख लास्ट डेट ही 31 डिसेंबर 2025 आहे. आणि त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत धानाची नोंदणी ही केलेली नसेल त्या शेतकऱ्यांनी आपली नोंदणी करण्यासाठी त्या पोर्टलवरती जाऊन त्या जे धान खरेदी योजनेचं जे हे तिथं जाऊन केंद्र आहे त्या केंद्रावरती जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. मित्रांनो, जर ही नोंदणी तुम्ही केली नाही तर तुम्हाला धान बोनस हे मिळणार नाही, कारण ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांना हे धान बोनस वाटप केल्या जात असतं. मित्रांनो, नेमकं हे धान बोनस शेतकऱ्यांना कधी त्याची घोषणा अधिकृत सरकारच्या माध्यमातून करण्यात येईल, तर मित्रांनो, राज्याचं जे हिवाळी अधिवेशन झालेलं आहे या हिवाळी अधिवेशनामध्येच या धान संदर्भात घोषणा होणं गरजेचं होतं, पण तसं सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं नाही. आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की धानाचं जी शेतकऱ्यांची माहिती आहे ती माहिती गोळा करण्याचं काम सध्या सुरू आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांनी नोंदणीच केलेली नाही आहे, त्याच्यामुळं बरेचसे शेतकरी त्याच्यापासून वंचित राहण्याची देखील शक्यता आहे. मित्रांनो, जर आता हिवाळी अधिवेशनामध्ये जर याच्याबद्दलची घोषणा झालेली नाही तर मित्रांनो, याची घोषणा फक्त आणि फक्त जे आपलं राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल, जे फेब्रुवारीमध्ये होईल, त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्येच याची तरतूद होऊ शकते. इतर मध्ये कुठल्याही प्रकारची घोषणा होण्याची शक्यता नाही आहे. मित्रांनो, तोपर्यंत शेतकऱ्यांना वाट बघावी लागणार आहे. मित्रांनो, अतिवृष्टी आणि महापूर याच्या पार्श्वभूमीवरती राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं मोठं पॅकेज घोषित करण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून मग ते अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, रब्बी अनुदान असेल, याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याची मदत देखील वाटप करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या पार्श्वभूमीवरती धान बोनस हा 100% आणि 100% शेतकऱ्यांना घोषित केला जाईल, पण त्याची घोषणा ही फेब्रुवारीमध्येच होईल आणि त्याच्यानंतरच त्याचे वाटप होईल असं सध्या तरी.
मित्रांनो, मागच्या वर्षी शेतकऱ्यांना धान बोनस जवळजवळ हेक्टरी 20,000 रुपये प्रमाणे वाटप करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यासारखेच यावर्षी देखील हेक्टरी 20 ते 25,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे शेतकऱ्यांना धान बोनसचं वाटप केलं जाऊ शकतं. मित्रांनो, राज्यातील इतर शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि नुकसान भरपाईमुळे झालेलं नुकसानाची भरपाई ही मिळालेली आहे. फक्त आणि फक्त ऊस उत्पादक शेतकरी आणि धान उत्पादक शेतकरी याच्यापासून वगळण्यात आलेले होते आणि त्या देखील शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये नक्कीच न्याय मिळेल अशी अपेक्षा करू. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.